नमस्कार मित्रांनो, आज आपण भारतीय इतिहासातील एका महत्त्वपूर्ण दिवसाबद्दल जाणून घेणार आहोत, महापरिनिर्वाण दिन. सहा डिसेंबर हा दिवस भारतरत्न डॉक्टर BABASAHEB AMBEDKAR यांच्या महापरिनिर्वाण दिन म्हणून ओळखला जातो. डॉक्टर BABASAHEB AMBEDKAR हे भारतीय संविधानाचे शिल्पकार, समाजसुधारक आणि दलितांच्या हक्कांसाठी संघर्ष करणारे महान नेते होते. त्यांच्या विचारांनी संपूर्ण देशाला नवी दिशा दिली. महापरिनिर्वाण दिन हा फक्त एका नेत्याच्या स्मरणाचा दिवस नाही, तर त्यांच्या विचारांचा व प्रेरणांचा वारसा पुढे नेण्याचा दिवस आहे. या दिवशी लाखो अनुयायी चैत्यभूमीला भेट देऊन बाबासाहेबांना श्रद्धांजली अर्पण करतात. त्यांनी समाजात समानता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाच्या मूल्यांची रुजवात केली. त्यांच्या शिकवणीमुळे आजही लाखो लोकांना प्रेरणा मिळते. म्हणूनच महापरिनिर्वाण दिन हा आपल्याला डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांची आठवण करून देतो आणि त्या विचारांना आपल्या जीवनात उतरवण्याची प्रेरणा देतो. चला, आपणही त्यांच्या विचारांचा आदर करून समानतेच्या मार्गावर चालूया. जय भीम. आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.